नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही सगळेजण घरात रक्षाबंधन साजरं करतोय आणि तुम्ही बघू शकता इथं ऋतूची धावपळ चालू आहे, त्यानंतर मम्मीची पण धावपळ चालू आहे आणि भूमी पण धावपळ करून बसलेली इथं.
पण असं बसलं इथं, अ, कडी, लगा, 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 लगा.
इथं सकाळी आंघोळ बिंघोळ करून झोपून बिपून आता उठून बिटून बसला इथं.
हो, पाऊस आला होता, पाऊस पाऊस आला होता, पाऊस आला होता म्हणून करतो ना.
हॅलो भूमी.
खरं काय सांगू, पाऊस आला आणि तुमचं झोपायचं काय चाललं?
हम्म, पाऊस आला होता. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या वाकचौरे फॅमिली कडून. तर मित्रांनो, रक्षाबंधन हे मागेच
हा
रक्षाबंधन होऊन भरपूर दिवस झाले,
भरपूर दिवस झाले. तर
हा
आमचं आज रक्षाबंधन.
मित्रांनो, शनिवारी आमच्या इथं ओवाळतीने आहे ना रक्षाबंधन, आमच्याकडे पाच दिवस असतं, पण
हा,
हा
पाच दिवसात मग आम्ही म्हणलं पाच दिवसात कधी करू आपण.
पाच दिवस नसतो, जोपर्यंत पोळा होत नाही तोपर्यंत रक्षाबंधन.
तोपर्यंत
मम्मी इकडे असं.
अरे वा, मला आत्ता कळलं मम्मी, चमचम करता आया मौसम प्यार की जीत होता.
हा
ओ, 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 बस एवढं एकटाच फिरवलं होतं मी तुला.
चल मम्मी, मग आता मस्तपैकी ताट वगैरे घे.
तर आपलं आज रक्षाबंधन साजरं होणार आहे, तर त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे, शनिवार आला होता आणि परत आपल्या घराचं रंगाचं काम चालू होतं, त्याच्यामुळं काय आपला रक्षाबंधन करता नाही आला.
हा बरोबर. त्यानंतर लग्न पण मधीच आलं.
हा, लग्न पण आलं होतं मध्ये, म्हणजे त्याचा टायमिंग होता लग्नाचा, म्हणून त्या टायमाला गेलो.
हा हा
त्याच्यानं आता सुरुवात करूया.
चला घे लवकर, चल थाट बिट एकदम मस्त पैकी.
रक्षाबंधन
तर या ठिकाणी ज्या भावाचा रक्षाबंधनचं काम आहे तो बसला पाहिजे, तो सोफ्यावर बसलाय.
जा ना बा,
हा भाऊ इथं बसली.
पहा.
भाऊ बघा बघा भाऊ कशा हसतो.
आज मम्मीला मामा दोन लाख रुपये देणार आहे. टाळ्या!
मामाने दोन लाख रुपये
आज मामा दोन लाख रुपये देणार आहे मम्मीला.
मामाने मामाने हजार रुपये दिले त्या दिवशी मम्मीला, देऊन टाकले मम्मीला आम्ही.
हा,
हा, मम्मीचे
हा दिले पण हजार रुपये
ओवाळणी दिली.
पैसे मम्मीला देऊन टाकले.
दिले ओवाळणे.
मी ओवाळणीचे पैसे फक्त मी चोरतो, बाकी कोणी चोरत नाही घरात.
हा हा पण चोरायची काम सोडून दे.
आहे का नाही? ही वहिनी आहे ना, ही वहिनी.
माझ्यातर्फे दोन्ही वहिनीला पन्नास पन्नास वाले कॅडबऱ्या बस.
अरे वा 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 वा. नाही, मी तुमच्या सगळ्यांना मस्त पैकी काहीतरी देतो. मी सगळ्यांना एक मस्त पैकी देईल का मामा?
बर बर.
आपण कोणाला नाराज करत नाही शेठ.
हा का? मी पण ओवाळन मग.
हा
<laughs> हे बाबू हे काय आता काय खरं नाही भाऊ.
पिऊ इतकी हुशार आहे, खरं सांगू का? आता ना पिऊला मी जेवण देऊ राहिले बर का, आणि दरवाजा उघडा आहे तरी पण ती बाहेर जाईना, एवढी हुशार आहे बघा. नाही तर उदार तिला जेवण नसतं द्यायचं ना, ती केव्हाच पळून गेली असती. अशी पिऊ आहे.
आता तिला माहितीये तिच्याविषयी बोलतात ते, म्हणून ती बघते.
तिला जेवण भेटणार आहे, तिला माहितीये.
हा बघ बसली तिकडं.
हॅलो, अहो कधीपासून चटई हातरली?
हो का आली.
कधी येणार आहे बाबा?
ओ चला टमाटा बसा लवकर, मा बसा की आता.
हा ना, कधी येणार आहे बाबा?
पिऊ बसली आमची ओवाळायला पिऊला.
मी आताच राखी वगैरे घेऊन आलो.
पहिले
मम्मीने मला राखी आणायला सांगितल्या होत्या. त्यानंतर पेढे आणि केळ हे सगळं सामान मी घेऊन आलेलो आहे.
अरे तुझा फोन लावला होता ना, बंद झाला.
आणि मम्मी बघू शकता तुम्ही, मम्मीची काय धावपळ चालू आहे.
आणि मित्रांनो
म्हणजे या चटईवर तिघच बसू शकतात.
आणि मित्रांनो तुम्हाला अजून सांगायचं आहे की मम्मीला आहेत तीन भाऊ, त्यातले एक भाऊ इकडे आहे, एक भाऊ कामाला जायले, एक भाऊ मुंबईला आहे.
हा हा
त्यांनी पण पैसे पाठवले मम्मीला मस्त
हा
हा मग ओवाळणी
पैकी.
ओवाळणी पाठवली.
रक्षाबंधन दिवशी पाठवले होते.
हो.
हा
हॅलो स्वर्णा, मी तुला पैसे पाठवतो. हा राहू दे तुझ्याकडे, राहू दे, रक्षाबंधनचे आहे ते, हा काहीतरी घे तुला, असं म्हणे मम्मीचा मामा, मम्मीचा भाऊ बरं का, मम्मीचा भाऊ आहे ना.
मम्मीचा भाऊ. चला धर आहे तर नाही, तू धर मोबाईल, धर धर.
धरला नाही.
यो बसन का तिथं?
अजून मला देवांना ववाळायचंय पहिलं.
हा
देव वगैरे ओवाळून घे.
पण यो बसन का पहिलं तिथं?
बस बस.
मी बस, मी इथेच बसणार असा
या तिथंच कमी पडतोय तो.
इथेच का? अरे अरे तू गप ना, आद्या माझ्या तब्येतीवर नको जाऊ बरं.
खरं बोलत नको जाऊ, खरं बोलायचं नाही बिलकुल.
मगाशी पसरेल होता.
तर मित्रांनो मस्त पैकी रक्षाबंधनचा सण एकदम मस्त जाणार आहे.
का
आता आपला सण होणार आहे.
आणि ओवाळून झालंय देवांना, मग आता परत चालू करतोय आम्ही व्हिडिओ. बघा मध्ये सिरियस मॅटर झालता खूप.
सिरियस मॅटर नव्हता.
सरा थोडस तिकडं.
तो झाडावर वाहते अंगावर.
<laughs> तू भीती करतो ना.
हा ना, मी चटई खाली गेलो मग.
चटई खाली.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे,
काय कधी
गप बाबा, कशाला कुणाला रडायला लावतो?
ही माझी सारी जवानी तुला. काय
बाईक होतच नाही बहिणीच्यात, माहितीये का?
गाणं आहे मम्मी ते बहिणी
हा
व्हिडिओ चालू केल्यावर.
भावाचं.
माहितीये मला, नाही होत.
व्हिडिओ चालू केला नाही होत, आजोबरच करावं लागतं.
हा
हा
काय दबडा होणे काय ते, पण मोबाईल चांगले व्हिडिओ.
डबला फोन.
कोणाचा ब्लॉग चाललाय? बंद करा.
<laughs>
हे बघा नुसतं हाताच्या गाड्या मोबाईल,
कुंकू सुद्धा चांगले नाही आत्ताचे, माहिती.
आता जे कुंकुम नुसतं केमिकल मध्ये मिक्स आहे.
भांगार कुंकू आहे.
आपण एक कुंकूची कंपनी खोलायची का?
बघा नाही वीस हजारची नोट काढणार वाटतं. काढली की वीस हजाराची नोट मामा?
हजार रुपये दिले बघ मामाने.
इथं वाटप चालू आहे.
नकली नोट वाटतं. लय कडक येते खरंच, लयच कडक येते.
कुठे कॅमेरा चालू आहे का नाही?
हाय.
चालू आहे ना.
चालेल ना.
मुख्य झाले का सगळे?
नाही का बोलतोय तुला ऐकू आहे ना.
मग बोला ना. मी तर दिसत नाही काय बांधते का नाही बांधते.
तर मित्रांनो मम्मीने मामाला
इकडे दाखव, मम्मीने राखी बांधलेली मामाला. वा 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 वा.
एवढे दिवस व्हिडिओ चालू का त्यांना कॅमेरा धरता नाही येत.
हा
हो,
उजवा हात इकडे दावा.
दाखवा राखी तुमची. हा <laughs>
याचा कोणता डाव आहे का?
मस्त पैकी लाव मम्मी, चष्मा काढून लाव. हा.
देवाला पण राखी बांधली मस्त की.
तू शांत बस, तू तर बोलतच जाऊ नको मस्त पैकी, मग ते खराब लागत.
हा का मम्मी, खराब लाव. लागले चांगलं.
कुंकूच लय डल आहे.
डल.
बघ ना.
जास्त नको लावायला बाळा.
हा.
हवा घालू.
या बायलाने भीतीचा टेका उभा घ्या पाहिजे. सरळ उभं राहशील सरळ.
आता इतक्या वेळ टेबलचा टेका.
आधे अरे इथं ओवाळू राहिली मम्मी, दाखव ना. मस्त तांदूळ लागले बाबा तुला सगळे.
तर मग हात
हा, असं नको करू, लगेच सगळे पडून जातील.
नाही पडायचे.
लयची.
अरे वा वा वा.
मामा, पाडू नका तांदूळ.
मामा पेडा त्याच नाही.
विनायक दादांनी राखी आणून दिल्या मला.
कसं मम्मी, राखी तुला आवडलं का नाही?
हो सर, सकाळीच गेला होता विनायक भाऊ बाजारात.
राखी आवडलं का नाही?
हो, आवडलं ना.
छान आहे.
छोटं झालं, जास्त मोठं नाही आणलं.
मस्त सुंदर आणलं भावा, पण तू
खूप छोट्या, त्याला नाजूक आणायची सवय.
पाया पड मम्मीच.
थांब ना मम्मी.
आई सुखाचं ठेव.
मी पण पडायला पाहिजे ना.
आणि असं काही नाही, तू माझ्यापेक्षा मोठा आहे,
धर.
तेच ना.
मोठा आहे तू माझ्यापेक्षा भाऊ.
किती रुपये दिले?
घे पैसे.
ताटात देऊ तिकडं.
पाचशे रुपये दिले.
बघू ना सुंदर
मला एक आशीर्वाद देशील का? झोप सुधरून जाईल.
ते कधीच नाही सुधारणार.
दुसरं काहीच नको.
किती वर्षांपासून मम्मी तो आशीर्वाद देतात आहे, तरी पण ते फळाला येईना तुमच्याकडून तो.
आके सगळ्यांच्या आशीर्वाद तुला कमी पडले तरी.
लागलं तुला कुंकू.
अशाच प्रकारे माझ्या मम्मीने मला कुंकू लावलाय हाताला.
सॉरी, मी काढीन तुझ्या शर्टाचा.
काढून टाकेल हा मम्मी, पण बोलू नको काही.
मला येत तसं काही नाही.
त्याला मगाशी पहिले पेढा खाऊ घातला.
सॉरी, याददाश्त कमी झाली ना माझी, त्याच्यामुळं याददाश्त कमी झाली माझी.
वहिनी पकडा का?
आता हा माझ्या बोकंडी उभं राहिला.
कोण?
हा मम्मी.
नाही, आतमध्ये गेले ते.
हॅपी रक्षाबंधन मम्मी.
हो, आदित्य कुठे गेला?
येऊन गेले.
उठ रे, चल, बिल झालेले. थांब नाही.
पाया पडायचं असेल तर पडून घे लवकर.
अरे वा वा वा.
आज आपलं थाट भरलेलं आहे, परत देणार नाही.
काय मम्मी तुझ्यासाठी ग?
आई वहिनीची आई सुखात ठेव. असं माझं रक्षाबंधन चालू आहे.
हा
खूप मस्त.
आणि मम्मी तुमची साडी अडकली
आता हा लगेच माझ्या बोकांड बाई चांगला दोन मिनिटं शांत बसलो,
राहू दे राहू दे, मीच अडक मीच अडकवली, पदर पडत नाही म्हणून.
अडकली.
दोन मिनिटं मी शांत बसलो तर लगेच आला बोकांडी बसला. आता तू उठतो.
काय तो सोफा मोकळा आहे तिकडे.
तेच ना, खाली बसले.
तिकडे सरकायचंच नाही तर.
बरं झालं उठला नाही. हळू टीव्हीत गेले असती मोकळी.
तर आमच्या आदित्य भाऊ बसलेला आहे आता मस्त पैकी
ती सध्या
अजून मला तिकडे पण जायचंय रक्षाबंधन करायला आईच्या घरी.
आणि डायरेक्ट दोन हजाराची नोट
हा
आणि टोपी बिपी.
बाबांना राखी बांधायला.
हम्म.
लय मस्त रक्षाबंधन साजरा करून राहिले बा मी तो आज एकदम खतरनाक. पाहिजे की असं मग कुठं लावायचं कुंकू.
हा ना, केसाचा झुपका मार्क कपाळावर आलाय.
अरे काय बोलते तुला?
माझ्या दिव्यामध्ये पदर बघ बर का आद्या.
अगं बाय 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 बाय. हा अजून काय देणार काय माहिती राजू आम्हाला. तुम्ही उठा ना रे बाबा, आता काय नाही भेटणार तुम्हाला, बस झालं.
हो ना, अजून बाकी.
जर तो म्हण त्याला पहिला पेढा खाऊ घातला, तुला खाऊ घालते.
हा नाही तर परत म्हणशील मा पेढा काय नाही गेला.
जरा तोंड शांत राहील का तुमचं?
अजून तुमच्यासारखे नाही येते.
कोणाचं तोंड शांत राहील का?
तुमचं नुसतं bad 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 bad.
नाही मित्रांनो, आपल्याला बोलावं लागतं, आपल्याला बोलायला लागतं. आपण म्हाताऱ्या माणसासारखे. चला घ्या तिकडे कॅमेरा.
<laughs>
आपला अनुभव म्हातारा आहे, म्हातारा.
लवकर पिक्चर येणार आहे.
हा तर मित्रांनो लवकर पिक्चर येणार आहे आमचा मामाचा माझा.
कॉमेडी.
काही बडबड करतो रे, कॉमेडी चालू आहे.
नक्कीच तुम्हाला सांगा, कॉमेडी पिक्चर येणार आहे आपला.
कॉमेडी चालू आहे सगळी.
अरे वा वा,
अरे वा, सगळ्यांनी टेकून पाय पाया पडले. चला आता कोण आहे?
कोण नाही आता,
आहे ना.
झालं आता. कोण कोण
वहिनी ते
हा
काय नाही ओवळू शकते पण लगेच ओवळू शकते का नाही?
मग
हा
गेल्या टायमाला कमेंट मध्ये काय बोलले होते का ऋतू?
काय बोलले होते?
ववळा.
भाऊजी म्हणजे भाऊ,
काय लक्षात नाही आमच्या पण.
हम्म.
मगजी भाऊजी.
म्हणजे
कॅमेरा कोण पकडते?
मी पकडते ना.
चला ना उठा ना, अरे कवर बसा त्या.
मला येतो ना कॅमेरा पकडायला, दे माझ्याकडे चल.
पण मी धरलाय ना.
नाही मी धरणार आहे.
मामा मामा पण असं का?
बर.
मामाला पण बांधू.
लेक आहे.
बघा आता इथं रक्षाबंधन साजरं होणार आहे.
माझा शॉर्ट व्हिडिओ काढ ना, वाईट माझा शॉर्ट व्हिडिओ काढ ना.
तर मी कसा कॅमेरा पकडते तुम्ही मला नक्की सांगा.
हो, मला
सगळीकडे असं दाखवायचं असतं काय काय चाललंय इथं, काय चाललंय.
मामाची मुलगी म्हटलं मामा बाप
हा का नुसतं असं. हा बघा, हा मामा बसले.
बसा ना मामा.
ए बस ना भाऊ,
मामा पण
मुलगी आहे ना तुमची.
मुलगी ना तुला कळत का नाही?
बसा ना सरका.
कन्यादान केलं ना तू.
हा ना, मला सरकारला पण सांगते नाही ते माहिती आहे मम्मी.
आता मला लय मांडी छोटी काढायला.
भूमी लगेच नको आणू.
तर हे बघा विनायक दादा इकडे
आमचे लोक वहिनींनी झालं पाहिजे बरं का, इकडे आल्यावर थांब, लगेच नको काढू.
ए
बघा तुम्ही बघा किती भेदभाव आहे इथं. माझ्या पोरांनी कसा केला बघा. माझे व्हिडिओ काढले का त्यांनी इष्टाला सोडायला, तर इष्टाला सोडायला लगेच व्हिडिओ काढू राहिले. असे माझे मुलं आहेत बर का.
अगं तुझी व्हिडिओ काढली
आज तुम्हाला खरं खरं सांगते, माझ्या इष्टाची व्हिडिओ काढायची ठरली ना कधी अशी काढते नाही ते. मी स्वतःहून सांगते ह्या विनायक दादाला, खरं खरं सांगते, खरं बोल. आता लगेच व्हिडिओ काढायला गेला मला.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
आणि ह्या पोरी पण नाही काढते माझ्या व्हिडिओ, बरोबर.
मम्मी मी का मी म्हणत असते.
ही पण नाही, हा बघा ही पण नाही काढत आहे. कुठे गेली ही पण नाही काढत आहे.
मी नाही काढत मम्मी.
आता सध्या त्यांना काढायचा, माझा व्हिडिओ काढायचा कंटाळा येतो त्यांना. हा तर जास्तच कंटाळा आहे हा. पहिले याच्याकडे अकाउंट होतं माझं, त्यानंतर
आता सगळीकडे एक दोन तीन.
नाही मम्मी माझ्याकडे नाही, डिलीट केलं माझ्या मोबाईल मधून.
याच्याकडे गेलं. तर माझी व्हिडिओ नाही काढू शकत आहे.
ऋतू वहिनी काढायची सगळीकडे.
आता मोबाईल ठेवून दिला, आता काहीच बोलू शकत नाही तो. मग त्याला माहिती आहे.
ए विनू काढ ना, थांबा काम पुसतो मी. आणि वहिनी जरा स्माईल बिल काय आहे का नाही?
मी येईन व्हिडिओ.
स्माईल.
कुकू लावलाय मम्मीने. Three three to one start.
हे बघा भूमिका कुठून बघतीये.
इथं व्हिडिओ देईन ना मी.
जरा दामानी.
चालू आहे रक्षाबंधन.
नाही.
विनय इकडे इकडे थांबा वहिनी असंच. हा विनय इकडून ये आता, इकडून कर. तू तू कपाळ जास्त वेळ नका लावू. करा आता, आता करा.
अगं बाय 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 बाय.
पैसे बिसे देताना घे बरं का रे. हा हात
पिओ
थांबा, नको साखर वेगळं झालं माझ्या हातात, तिथं पुढं लावलं.
थांबा. मम्मी पिवला नाही वळणार का?
हा बांध
ववळायचं गेल्या वर्षी ववळले, आता एक वर्ष झालं तिला पूर्ण इथं येऊन पिवला. बर का गाईज, तुम्हाला सगळ्यांना माझं एक सांगणं आहे, तर माझं पिवला इथं येऊन एक वर्ष झालेले आहे.
नाही गाई.
तर आता इथून पुढं तिला म्हणजे ती पूर्ण दोन वर्षाची झालेली आहे.
आता मागून घे विनू.
इतका पळवतोय.
हा
मग ब पळणार नाही का?
पुढच्या वर्षी पिवचा बर्थडे.
हा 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 हा
ठेवा खाली आता, घे पैसे चिवटने घे.
अगं bye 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 bye.
Mummy तुम्हाला दिलेले तेच घेतले परत.
सहाशे रुपये तेच.
बाबू थ्री टू वन स्टार्ट.
हा
मी साडी घेऊ मी थांबे.
मी काय पैशाचं काही नाही आपल्यापाशी.
साडी आणली साडी.
साडी आहे ना वहिनी, आज तर जाणार राव.
साडी सांगायचं नसतं,
तुम्हाला मी काय इतका चंगूस आहे का हो?
सांगायचं नसतं बाबू.
बाबू
एम आर पी नाही नाही
<laughs>
पण खूप सुंदर कलर आहे साडीचा, राणी कलर. वा वा वा, राणी कलर आलेला या ठिकाणी.
थांब थांब थांब.
माझ्या अंगावर साडी तशीच साडी वाटतो. वा.
मम्मी तिघींची माझी पण तशीच आहे.
दे
हा, तुझी पण तशीच आहे.
बघ तिकडे.
छान साडी आहे, पण ऋतूला माहितीच नसन काय गिफ्ट आणलं होतं भाऊजींनी.
मलाच माहित नाही किती दिवसापासून आणून ठेवले.
चल पाया पडे.
हा.
पाया पडायचं
मग
मग मोठ्या वहिनीच्या पाया पडत असतात.
थांबा.
त्याला पेढा गेला का वाटला?
म्हणला
Three two one स्टार्ट.
संपले पेढे.
बघा बरं का, मी इथून पुढे मी व्हिडिओ काढेल, कशी काढली नक्की सांगा मला. हो, आपल्याला कसं सगळं म्हणजे व्यवस्थित लागत असतो, यांच्यासारखं नाही एक करायचं आणि एक नाही करायचं.
आशीर्वाद.
हे बघा, हे एक कोणत्या कॅमेरावर
मम्मी कॅमेरा बोट चाललो. तुम्हाला बघायचं का मम्मी कशी व्हिडिओ काढती? बघायचं कशी बसेल.
दाखव दाखव, मला काही लाज नाही, दाखव. मी अशी बसलेली आहे, माझ्या कमराचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे कळ लागली आहे मला.
तर मित्रांनो थांबा, आता आधी त्याला दाखवतो.
अरे वा वा.
अरे वा,
व्हिडिओ काढायची का रे?
नको काढू आधीच व्हिडिओ. त्यांनी मी काढली म्हणून त्यांनी नाही काढली माहिती आहे स्वतःनी.
नाही, असं काही नाही.
हा अरे काय <laughs>
बाई तांदळाचं खाऊ घालते बरं का.
काय खाऊ घालतो तांदूळ?
हा
अरे काय ना काय होणार त्यांनी तांदळाने.
ताईंना तांदूळ आवडतात ना म्हणून ते.
हम्म.
नाही चावताना जे खाली जायचं ना, चावल्या जाते.
जीभ चावली जाते का?
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. काय करू मी?
किती? पाचशे रोट रुपये.
चला ना, फोटो काढायचा आहे.
पन्नासची कॅडबरी आहे बरोबर.
पन्नासशे हा ना त्या डेअरी मिल्क.
काढा हो फोटो.
हे संदीपचा पण फोटो नाही काढला.
काढायचा आहे ना, बसतील परत.
हा मित्रांनो काय नाही, संदीप बसन परत.
तिकडे सर थोडस
बघा
थांबा एकच मिनिट.
जा ना तिकडे, जा ना कोपऱ्यात.
थांब ना, सरक ना, तू मध्ये येतोय.
तर मी एवढे एवढंच असून पण याला मध्ये दिसू राहिलो, पाहिलं का?
एवढी
हा
भूमी उठते की तिथून,
हा उठते ना.
कारण की तुझं अर्धच तोंड दिसत.
अरे नीट हा साधे.
चला भाऊजी बसा पटकन, फोटो काढू द्या.
कोण मला का?
हा.
हा धर भूमी, असं फोन धर. फोन धरलं म्हणून लगेच स्क्रीनला हात लावती. खरं होतं माहिती आहे तसं.
ग बसा, या तुम्हाला धरता.
घाम नाही ना तोंडाला? तोंडाला
तोंडाला
आम्ही कलर दिले पण आमच्या पायाचे कलरच नाही निघले खाली.
टोपी कुठे? टोपी तुझी
हरवली कुठं तरी टाकून आले हो.
यांनी घेतली यांनी. मग पण नव्हती आहे ना वहिनीच्या होती ना.
होती.
काय माहिती होती का नव्हती.
हसा हसा.
होती.
स्माईल दे स्माईल.
मम्मी मग जेवल्या नाही तुम्ही आज? का नाही जेवल्या?
भूकच नाही लागली. मी सकाळपासून काही सुद्धा खाल्लं नाही, फक्त कोरा चहा पिले, पण तरी पण मला भूक लागलेली नाहीये.
चहा पिलाय मगाशी. आता जेवणार आहे ना? नाही जेवणार?
जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवणार मी.
चला बघूया.
माम हा धरा चला.
ची भूमिका वहिनी वावळीत हाय हे हे.
तिकडून जाय रे, तिकडून जाय जरा दिसना असं जाय.
हा. मम्मी मी जातो बरोबर बघ, मी हुशार आहे ना.
तिकडून दिसत नाही बरं का?
पण यांचं तोंड नाही दिसणार.
दिसतंय दिसतंय, मी यांच्या तोंड घ्यायला परत तिकडे जातो.
टीका लावेले, थोडासाच लावणार.
आज मस्त पैकी ताट भरणारच आहे बाबा.
या ठिकाणी एक सोरा आलेली आहे, छोटीशी बाहुली.
ओ
छोटीशी बाहुली आली.
स्वरा.
हाय हाय स्वरा.
तांदूळ फेकून मारतोय चोरा तुडे.
हे देखो कैसं काय आहे?
कसं काय?
हम्म, आपली हिंदी अशीच भाऊ, कैसं काय आहे?
व्हिडिओ कट करून.
हाय स्वरा, कशी आहेस तू? भारी.
छान.
मजेत आहेस तू, मजेत आहे.
तोंड कसं करती बघा ना सोरा. छान तोंड करायचं, जशी रोज असती तसं बाई.
हा ना, तुझी ते पंचेचाळीस तास नाही बघायची मला.
असं नाही करायचं बाळा.
पंचेचाळीस तेच ना, सगळ्यांचे पंचेचाळीस चौवेचाळीस.
पण एक एक मिनिट इकडे बघू ना, हिचे गोंडे पानं किती छान आहे.
हम्म, गोंड्यावाली स्वरा. अरे बघ, आता एक पाचशे हजारची नोट काढून विनायक भाऊ. हो नो, धिंग धिंग टांग अंग धिंग टांग. काय बघू राहिला आधी? आता ना पैसे आता आहे अजून काय निघतील हळूहळू.
मध्ये आलं की राखी? थांब बरं.
मित्रांनो, हे रक्षाबंधन भूमीचं, भूमी तुझं पहिल्या वेळेसच आहे ना?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे आम्ही.
मग
त्याच्या लक्षात नाही, लग्नाला किती वर्ष झाले भेंडी.
त्यांना असं वाटतंय नवीनच लग्न आहे.
कधी कधी असं वाटतं नाही मला, पण जाऊ दे. तिकडे दिंग दिंग दिंग, तिकडे दिंग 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 तिकडे दिंग दिंग. हो.
एवढं सरला नाही पूर्वी काय.
तिला ठेवलं होतं. धर. अरे वा मम्मी, आज ताट भरले पण आहे ना. ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना मित्रांनो, आमच्याकडे दहा दहा रुपये असायचे. हा?
ओळून झालं आधी तुझं.
हो नक्कीच बाबा.
तिथंच बस, उठू नको.
तिथंच बस, उठू नको.
मला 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 पैसा घेता पण मनातल्या मनात बोलते ना.
हा, मनातल्या मनात बोलते ते. जोरात बोलल्यानंतर त्यांना हे होईल ना.
राखी संपली.
काय नाही.
यालाच हात लावा फक्त राखीला.
हा
नाही ना, राखी आहे ना, राम ना.
आहे ना राखी आहे ना,
देऊ का राखी?
ए हा
मग
द्या ना राव राखी.
पेढा खावाला तो
हा पेढा खाऊ घाला तो राहिला आधी.
दोन पेढा खाऊ. टोपी कुठे गेली आधी तुझी?
अर्धा पचन.
हा आधीची टोपी
खा तेवढं लय खायचं.
तीन टोपी घेतल्या होत्या ना तू?
अबे मी हाय कोणी कोण मला त्या टोपीने हाय हाय
चार चार चौदा त्यातली एक ती ही काय
मग कुठे गेला लगेच टोप्या?
यांनी टोपी हरवली यांनी.
यातली तीन झाली ना. ही काय धरा तुमची तुमची टोपी.
दे त्याच्याकडे त्याची टोपी.
अगं मी जी टोपी घेतली होती
मी माझी मम्मी माझं का गं असं करतात सगळेजण? माझी टोपी त्यांनी घेतली ना ग.
लहानपणापासून तू आत्रप होता ना, तर तू त्याच्यामुळे तुझंच नाव आत्रप पडेल.
म्हणजे करून गेलं गावानं आलं माझं नाव, एवढंच होतं, दुसरं काहीच नाही होत. काही चोरीला गेलं का संदीपनेच घेतलं असेल, काय घेतलं असेल तर संदीपने टोपी.
धरा धरा टोपी.
संदीप स्वतःची बायको सुद्धा मला म्हणते तुम्हीच घेतला असेल. काय बोलायचं शेठ?
भाऊजी माझ्या पाया नाही पडले तुम्ही.
हा ना भूमी, तू तरी कशाला म्हणते ग?
हा
तेच विसरलो.
मी काय म्हटले? मी कधी नाही म्हणत. धरा.
हो चला.
तो काय म्हणतो माहिती ना, स्वतःची बायको सुद्धा अशीच म्हणतीये.
अरे
बाई फक्त दहा दिवसांनी मोठी पण पाया पडायला लागतात.
अरे असं का?
दहा दिवसांनी मोठी आहे मी.
या इकडे.
मी अख्खा दोन वर्षांनी मोठी आहे.
हा अरे मग वाहिनी पण मला होते तरी पाया पडले ना.
ए आदित्य पाय पडतोय.
हा पाया पड पाया पड.
ए फोटो काढत राहिला रे.
हा अरे बापरे बापरे.
फोटो
फोटो काढा फोटो.
वहिनी ओ
माझा फोटो काढायचा.
काढ फोटो.
ते दे म- वहिनीकडे दे.
हो धरा वहिनी, वहिनी धरा.
जा फोटो काढायला.
तुला ओळख संध्या,
मला नाही आवडायचं.
तू ध्यानात नाही राहिलं भूमीच्या पाय आता.
भूमी इकडं थोडस इकडे सरक.
विनय कुठं?
हा आज मग तोंड मागे तुमचं.
बिचारे
विनोद थोडं
भाऊजींचं आमच्या इंजिन लगेच चालू होते.
बसा, कळ लागली पायाला, येत नाही.
जनरेटर माणूस आमचा. जनरेटर माणूस येतो आमच्या घरातला.
नुसते कसं चालू होतं जनरेटर? भाऊजी आता जागा आहे ना इकडे, इकडे सरका ना.
माझ्या पायाला कळ लागली.
समजलं पाहिजे काय भूमी संदीपला.
आला फक्त तुला एक फक्त चिनगी पाहिजे, तू असं पेटून टाकशील है ना?
हलू राहिली मी.
अरे
ए आपली प्युअर राहिली ना.
अजून कोणाच राहिला?
हम्म.
पिऊला ओवाळायचं.
पिऊला राहू दे, पिऊ तिकडे चिकन मटन खरेदी तिकडे जाऊ.
हा एकदम मस्त झाला.
हा हा.
अशा प्रकारे आपला रक्षाबंधन साजरा
टाळ्या.
रक्षाबंधन साजरा झाला मस्त.
खूपच मस्त. अशा प्रकारे तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल.
आता मम्मी यानंतर आजी बाबां तिकडे जाणार आहे ओवाळायला ना.
हा त्यानंतर आता मम्मी जाणार आहे, मम्मीला घेऊन मलाच जावं लागणार आहे.
हा.
अशा प्रकारे तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. Bye bye.
Bye bye.